सर्व शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपये कर्जमाफ झाले. राज्यातील हे वीस जिल्हे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आता पहा. सर्व शेतकऱ्यांना दोन लाख रुपये सरसकट कर्जमाफ झाले. तर शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीससाठी शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य असे आहे की मित्रांनो, नंबर एक, कर्जमाफीची रक्कम दोन लाखपर्यंतच्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांचे कर्ज माफ होईल. नंबर दोन, पात्र जिल्हे. महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर तीन, अर्ज प्रक्रिया. यासाठी पात्रतेची तपासणी केली जाणार आहे आणि त्यानुसार यादी जाहीर होईल. नंबर चार, नियमित कर्ज भरण्यासाठी बोनस. जे शेतकरी वेळेवर कर्ज भरतात त्यांना पंचवीस हजार पर्यंतची अतिरिक्त मदत देण्याचा सरकारने हा मोठा विचार केला आहे. त्यामध्ये पात्रता निकष, कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी नसावा. कुटुंबातील कोण कोणालाही सरकारी पेन्शन मिळता कामा नसावी. शेतकऱ्याने यापूर्वी शासकीय कर्जमाफी योजनेचा लाभ घेतला नसावा. राज्य सरकारने छत्तीसपैकी वीस जिल्हे या योजनेसाठी पात्र ठरवले आहेत. या जिल्ह्याची यादी लवकरच अधिकृतपणे जाहीर केली जाईल. यादीतील तुमच्या जिल्ह्याचा समावेश असल्यास तुम्हाला दोन लाखपर्यंतचा कर्जमाफीचा लाभ मिळणार. तर शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या ओझ्यातून मुक्त करणे आणि आर्थिक स्थिरता प्रदान करणे हा या योजनेमागील मुख्य उद्देश आहे. सरकारने हे आश्वासन पूर्ण करून निवडणूक काळातील वचन पाळले आहे. सरकारची तयारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही योजना राबवली आहे. या योजनेसाठी सरकारने तातडीने बैठक घेऊन निधी मंजूर केले आहे. चोवीस तासात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात कर्जमाफी लागू होणार आहे. तर योजना कशी तपासावी? राज्य सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर योजनेची पूर्ण माहिती आहे. अर्ज प्रक्रियेची तपशील लवकरच उपलब्ध होईल. आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का हे पाहण्यासाठी अधिकृत लिस्ट तपासा. नियमित कर्जदारांसाठी बोनस योजना. ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर कर्जफेड केली आहे त्यांना प्रोत्साहन म्हणून पंचवीस हजारपर्यंतचा बोनस देण्याचा विचार सरकार करत आहे. ही योजना अंमलात आणल्यानंतर शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल. शेतकरी कर्जमाफी योजना महाराष्ट्र दोन हजार पंचवीस ही राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणार आहे. या योजनेत योजनेमुळे आर्थिक ओझं कमी होऊन शेतकरी नव्या जोमाने शेती व्यवसाय सुरू करू शकतील. तुमचा जिल्हा या यादीत आहे का याची खात्री करण्यासाठी राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर नियमितपणे तपासणी करा. शेतकरी मित्रांनो, ही योजना तुम्हाला आर्थिक प्रगतीचा नवा मार्ग दाखवेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.